शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेऊया महात्मा फुले कृषी विद्यापीठाद्वारे विकसित केलेल्या अधिक उत्पादन देणाऱ्या सोयाबीनच्या जाती. पहिला जो आपल्या सर्वांच्या पसंतीला उतरलेला आहे असा फुले संगम वाण, यालाच KDS 726 असं म्हटलं जातं. फुले संगम हा अतिशय वेगानं वाढणारा, प्रचंड विस्तार असणारा असा वाण आहे. शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेलं असं हे वाण आहे. या वाणाची शिफारस खरं तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, त्याचबरोबर तामिळनाडू या राज्यांसाठी झालेली आहे. या वाणाची वैशिष्ट्य म्हटलं तर वाणाची उंची 2.5 फुटापर्यंत वाढते. पेऱ्यामधील अंतर इतर वाणांच्या तुलनेत थोडंसं जास्त आहे. शेंगा ज्या लागतात त्या 2 ते 3च्या गुच्छामध्ये अशा शेंगा लागत असतात. पानांचा रंग हा फिकट हिरवा अशा स्वरूपाचा असतो. आकार जो आहे तो टोकदार त्रिकोणी अशा स्वरूपाचा, रुंद मोठी पानं अगदी नजरेत भरतील अशा स्वरूपाची पानं असतात. या व्यतिरिक्त या वाणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे की हे वाण तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम असं बनवलेलं आहे. या वाणाचा विस्तार जास्त असल्यामुळे पेरणीसाठी अंतर 45 सेंटीमीटर 2 ओळीतील अंतर असावं आणि 10 सेंटीमीटर किमान 2 रोपांमधील अंतर असणं हे फार गरजेचं आहे. हे वाण हेक्टरी 25 ते 30 क्विंटल इतकं उत्पादन देण्यासाठी सक्षम आहे. या वाणाची पेरणी करताना शेतकरी बांधवांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की हे वाण थोडंसं रिस्पॉन्सिव्ह अशा प्रकारचं आहे. जितक्या जास्त प्रमाणात आपण खतं पाणी त्याला देऊ, वेळेत देऊ, तेवढं ते आपल्याला जास्त रिस्पॉन्स देते, तेवढं त्याचं उत्पादन वाढते. आता जर कोरडवाहू आपण सोयाबीन करणार आहोत आणि त्या ठिकाणी जर पाण्याची आणि खताची कमतरता पडणार असेल तर अशा ठिकाणी मात्र या वाणाची पेरणी करणं हे फारसं उत्पादनक्षम होणार नाही. त्यामुळं ज्या ठिकाणी काटेकोर नियोजनातून उत्पादन घेणं शक्य आहे, म्हणजे वेळेत पाणी खतं देणं शक्य आहे, त्या ठिकाणी या वाणाचं अतिशय चांगलं उत्पादन मिळतं असं आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. धन्यवाद.